आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी रणजीत दादा घाडगे यांची बिनविरोध निवड. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या समर्थकाची नगराध्यक्षपदी पुन्हा एकदा वर्णी. सामान्य कार्यकर्त्याला माजी खासदार संजय काकांनी नगराध्यक्ष केले. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी आज माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचे समर्थक अपक्ष नगरसेवक रणजीत दादा घाडगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. नगराध्यक्ष निवडीसाठी 4 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील राहुल जगताप, संजय माने, सौ नलिनी भोसले यांनी आपले उमेदवारी अर्ज पाठीमागे घेतल्याने नगराध्यक्षपदी रणजीत घाडगे यांची वर्णी लागली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली होती. नगराध्यक्ष निवडणुकीसाठी माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून रणजीत घाडगे व संजय माने यांनी अर्ज दाखल केले होते. आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाकडून राहुल जगताप व नलिनी भोसले यांनी अर्ज दाखल केले होते. आज अर्ज पाठीमागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. अर्ज पाठीमागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अंतिम क्षणी नगरसेवक राहुल जगताप, नगरसेवक संजय माने, नगरसेविका सौ नलिनी सुनील भोसले यांनी आपले उमेदवारी अर्ज काढून घेतले. त्यामुळे माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचे समर्थक रणजीत दादा घाडगे नगराध्यक्ष बनले आहेत. नगराध्यक्ष रणजीत घाडगे म्हणून उद्या शासकीय पद्धतीने निवड होईल. आज फक्त या पदाची औपचारिकता झाली. यावेळी प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर यांनी रणजीत घाडगे यांचा सत्कार केला. यावेळी शिवाजी गावडे, अजय पाटील, सोमनाथ लाठवडे, ज्ञानेश्वर बेंडे, ईश्वर वनखडे, राहुल जगताप, महेश पाटील, संजय वाघमारे, जलाल शेकडे, जगन्नाथ शिंदे, प्रशांत खाडे, विश्वजित भोसले उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.